सोलापूर महानगरपालिकेने गणेश विसर्जनासाठी शहरात अकरा कुंडांची व्यवस्था केली आहे. शहरात अठ्ठ्याहत्तर ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रे असतील. गणेश भक्तांनी मूर्ती संकलन केंद्रामध्ये मूर्ती देऊन सहकार्य करावे, असे आवाहन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी केले. दरम्यान मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवणे, झाडांच्या फांद्या कापणे आदी कामांसाठी कामगारांची नियुक्ती केली आहे. विसर्जनासाठी सात क्रेन, तीन होड्या आणि एकशे चार वाहनांची व्यवस्था असेल. निर्माल्य संकलनासाठी अठरा घंटागाड्या, तीन आरसीसी गाड्यांची व्यवस्था असेल. मुख्य आरोग्य निरीक्षक, पन्नास आरोग्य निरीक्षक, एकशे ऐंशी सफाई कामगार आणि शंभर मजुरांना काम वाटून दिले असल्याची माहिती संबंधित महापालिका प्रशासन अधिकाऱ्यांनी दिली आहे. गणेश विसर्जनाच्या तयारीसाठी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे यांनी शुक्रवारी आढावा बैठक घेतली. सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, अर्जुन सुरवसे, मनीष मगर, नगर रचना विभागाचे संचालक मनीष भिष्णोरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, विद्युत विभाग प्रमुख राजेश परदेशी, अग्निशामक विभागाचे प्रमुख राकेश साळुंखे, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल सराटे, उपअभियंता किशोर सातपुते, उद्यान प्रमुख किरण जगदाळे आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.